ऑल इंडिया पॅंथर सेना कंधार शहराध्यक्ष पदी ॲडव्होकेट राहुल देविदास सोनकांबळे यांचे निवड. ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या अध्यक्षतेखाली आज रोजी नांदेड येथे झालेल्या आढावा बैठकीत कंधार शहर अध्यक्षपदी ॲडव्होकेट राहुल देविदास सोनकांबळे यांची एका मताने निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या, अशी माहिती ॲडव्होकेट राहुल देविदास सोनकांबळे यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
माझी आज ऑल इंडिया पॅंथर सेनेमध्ये या ठिकाणी कंधार शहर अध्यक्ष या पदावर नियुक्ती झालेली आहे. माझं नाव ॲडव्होकेट राहुल सोनकांबळे रुईकर. या ठिकाणी नियुक्ती झाल्यानंतर मला शहराचं पूर्ण काम दिलेलं आहे दीपकभाई केदार यांनी. अतिशय आक्रमक आणि एकदम सुव्यवस्थित नियोजन असून त्यांची एक संघर्ष करण्याची जे काही वृत्ती आहे, त्या वृत्तीमध्ये आम्ही या ठिकाणी सामील झालो आहोत आणि त्यांची गोरगरिबांना न्याय मिळावा हा उद्देश दीपकभाई केदार यांनी आतापर्यंत तालुक्यापर्यंत, जिल्ह्यापर्यंत पोहोचता केलेली आहे. आता हेच संघर्ष आम्ही तळागाळामध्ये म्हणजेच खेड्यापाड्यामध्ये आम्ही ही संघर्ष जे काही दीपकभाई केदार यांची ऑल इंडिया पॅंथर सेनेचं काम आहे, ते आम्ही खेड्यापाड्यापर्यंत पोहोचण्याचं काम आमच्या माध्यमातून खेड्यापर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि जे काही गोरगरीब समाजावर जे काही अन्याय होत आहेत, त्यांचे प्रश्न असतील, समाजासाठी प्रश्न असतील, ते आम्ही त्यांचं सोडवण्याचं काम या ठिकाणी आमच्या संपूर्ण टीमच्या माध्यमातून कंधारचे आमचे तालुका अध्यक्ष सुनील सोनकांबळे असतील त्यांच्या माध्यमातून, तसेच आमचे नवनियुक्त सचिव आहेत विनोद भालेराव सर, हे देखील या ठिकाणी यांची नियुक्ती झालेली आहे. आणि असं तसंच पूर्ण जिल्ह्यामधील जे टीम आहे ते सगळे या ठिकाणी जमलेली आहे आणि आज प्रचंड अशा मोठ्या संख्येने या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थरचं काम करण्यासाठी या ठिकाणी दीपक भाईचा हात मजबूत करण्यासाठी आम्ही या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे सक्षम काम करणार आहोत. एवढंच मी या ठिकाणी या निमित्तानं बोलतो. जय भीम, जय पॅन्थर, जय जय.